जय गुरुदेव. ही आत्ता लाईन मार्किंग जी चालू आहे, या कुठे ठोकून आपण याचं काटकोन काढून व्यवस्थित बघा, ह्या दोन लाईन सॅम्पलच्या उदाहरणार्थ आपण काढलेलं आहे. हे दोन गल्लीतलं अंतर 14 फूट आहे, दोन झाडातील अंतर 5-5 फुटावर आहे. असे हे दोरे आहे उठा रे. आणि इकडं जे आहे हा काटकोन काढून घेतला गल्लीचा. ही पहिली गल्ली आपली 14 फुटावर पडली. इथं ही गल्ली ही गल्ली 14 फुटाची जी इथून आहे, इथून आपण काय केलं, हा जो बांध आहे ह्या बांधावर एक अंदाजे बा इथं एक दोरी टाकून घेतली सरळ, मध्ये पोरं उभे करून सरळ असं बांध याचं करून, आणि मग इकडून आपण इथून 14 फूट मोजलं, इथून असं 14 फूट, आणि मग तिकडून पण मोजलं 14 फूट, ती सरळ दोरी करून, आणि इथं आपण एंगल करीतो त्याप्रमाणे आपण इथं काटकोन करून ही गल्ली काढली. तर सगळे झाडासमोर झाड बरोबर येतील आणि तिकडे शेवटपर्यंत आपण खुटे असे टोकन करून लावले म्हणजे आपली बाग आयडियल बाग राहील. अशा पद्धतीने चालू आहे. आणि टोकराच्या खुट्या आपण 1100 खुट्या अंदाजे आपण तयार करून ठेवले, म्हणजे प्रत्येक झाड आपल्याला जे खुटा राहील त्याच्यावर लावता येईल.